ठिकाणाला मात्र
दोघीच्या भोवती मामाने रिंगण मारलेला असायला. त्यावेळेला ही सत्यवा बेशुद्ध असायला. मामा गंगूबाईला लागले होते सांगायला, ह्या रिंगणाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही असं मामाने सांगितलेलं असायला.
काय वाटल ते झालं तर ह्या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही. जर रिंगणाच्या बाहेर केले तर काय झाला प्रकार,
तर त्याला जबाबदार मी नाही असं सांगून मामा तिथून निघून गेलेले असायला.
रिंगण मारले आणि मामा मात्र बाजूला निघून गेले मेंढराच्या तळाकडे, मेंढरा मेंढराकडे.
तशी जशी रात्र लागली होती वाढायला, रात्र लागली होती वाढायला, भयान शांतता त्या ठिकाणाला, शांततेच्या जाग्याला ह्या अंधाऱ्या रात्री माया लिखी त्या रिंगणाच्या मध्यभागाला
आणि त्या दोघी जणी बसलेल्या त्या जाग्याला
दुपारच्या दोन वाजण्याच्या सुमाराला ही सत्यवा शुद्धीवर आली बर का त्या ठिकाणाला.
जशी सुधीर आली तशी त्या ठिकाणाला
शुद्धीवर आल्यानंतर त्यावेळेला सत्य
अन भिवून गेली जीवाला भिली जीवाला, भिली बघा जीवाला गा भिली जीवाला, भिली बघा जीवाला व भिली जीवाला, रिंगणात बसल्याली व रिंगणात गा, रिंगणात बसली व रिंगणात वा, रात्रीच्या दोन बघा रात्रीच्या वा, दोन बाबा वाजल्या दोन वाजल्या, सत्यवाला त्याचा बघा त्याचा येळाला, शौचालया लागल व शौचालयाला वा, रिंगणाच्या बाहेर बाबा पायी टाकला, पायी बाबा टाकला गा पायी गा बाबा टाकला, सदा
विठ्ठला रात्रीच्या दोनच्या सुमाराला सत्यवाद शुद्धीवर आली. आल्यानंतर भयान शांतता होती. त्यावेळेला पोटात कळा सुरू झाल्या तिच्या त्या ठिकाणाला.
हो त्या ठिकाणाला तिला भिवून मात्र कळा सुरू झाल्या. असं करता करता सात महिन्याची गरोदर सत्यवा
पाट्याच्या पाऱ्यामध्ये कळा सुरू, पाट्याच्या म्हणजे पाठ होत आली होती. एवढ्या तिने विचार केला की आता संशय झालाय म्हटल्यानंतर काय करायचं, तर मामाचा ह्यो विचार डावलून त्यावेळेला तिनं काय करायला
तर आणि मात्र त्या ठिकाणी रिंगणाच्या बाहेर पाय जसा टाकला,
एक पाय बाहेर तिने टाकला. एवढ्यात बरं का आकाश कोसळावं कुऱ्हाड पडावे तद्वतच या सत्यवाचा गर्भपात झाला. त्या
मूल त्या रिंगणाच्या बाहेर पडलं. सत्यवा निमी रिंगणात आणि निमी रिंगणाच्या बाहेर पडले,
पडलेल्या जागेला परत सत्यवा बेशुद्ध झालेली असायला.
बेशुद्ध झाली त्या ठिकाणाला. तिकडे मात्र बाळू मामा
इकडं बाळूमामा मात्र काय करत होते माहिती आहे का? रानात जसा शेतकरी वर का गोपन घेऊन
शाळवाची पाखरं राखतो,
तद्वतच मामा हातामध्ये गोपन घेऊन मामा त्या
राखण लागला होता करायला. मग तो कशाची राखण करत होता, त्या गोपनीत काय होतं त्याला परमेश्वर जाणे.
त्या गोपनीत काय गाठलं होतं, कसं राखण करत होता म्हणल्यानंतर आज जे गोष्ट व्हायला नको होती बर का तीच प्रत्यक्ष ती गोष्ट घडली.
हा आणि
आणि बाळमामाचा त्यावेळेला बर का एकुलता एक बाळ तो त्या ठिकाणाला तिचा गर्भपात झाल्यानं मयत झाला.
होय होय
जसं मयत झाल्यानंतर बाबा ह्या मामानं काय केलं, पोटचं देऊन पाठचं राखलं म्हटल्यानंतर
ह्या बाळूमामाला वाईट वाटलं, पोटचं दिलं मी पाठीच राखलं.
अशा भयानक परिस्थितीमध्ये मी रात्रभर लागलो तो झगडायला, बायकोनं माझं ऐकलं नाही, आपला बाळ गेला म्हणल्यानंतर मामानं त्यानंतर चार दिवस पाण्याला स्पर्श केला नाही, अन्नाला स्पर्श केला नाही.
आता चार दिवसाचा निटू पासी तपासी मामा राहिला त्या ठिकाणाला.
आणि तस मामाचा संसार वर का अडकळला, त्यांचा संसार इथंच संपला. मामानं आपल्या बायकोचा त्या दिवसापासून त्याग केला, म्हणजे तिला बायको कधी म्हटलं नाही.
आणि ती मात्र ही सत्यवा आपल्या आई बापाच्या घरी जाऊन राहू लागली.
तर विठ्ठला या मामाचा तो बाळ जर का जिवंत राहिला असता तर काय झालं असतं माहितीये का?
हा
या पृथ्वीवर तो एक मोठा चमत्कार झाला असता, मामाच्या जीवनाला वेगळी कलाटणी मिळाली असते.
परंतु
हा मामाचा बाळ विठ्ठला कोणत्या ठिकाणी
तर त्या ठिकाणाला हा
चिर चिर निद्रा घेते माहितीये का? बाळेघोल, कापशी आणि काळुंद्रे या तीन गावच्या शिर सरहद्दीवर
म्हणजे या ठिकाणात तीन गावच्या चार गावच्या शिवावरती चिरनिद्रा घेत आहे, म्हणजे तो अजून जिवंत आहे, साक्षात आहे. असं मात्र त्या ठिकाणाला मामाचा प्रपंच या ठिकाणाला.
मामाच्या परपंचाची वाट खुंटली या ठिकाणाला आणि दुसरी पाऊल वाट बर का निर्माण झाली.
हा
आणि त्या वाटेनं मामानं बर का संसारातून संन्यास घेतल्याप्रमाणे बाबा तो संन्यास घेऊन लोक कल्याणासाठी, लोकांचा संसार फुलवण्यासाठी मामा त्यावेळेला शेळ्या मेंढ्या घेऊन मामा काय लागले करायला, तर मामा शेळ्या मेंढ्या घेऊन लागले होते रानोमा.
तर तर हा हिंडा गायाला लागले, हिंडाया लागला लागला, हिंडाया लागला लागला. माझ्या मामाला बाळू माझ्या मामाला मेंढयाच्या संगतीचा गा बकऱ्याच्या संगतीचा,
बाळू माझ्या मामाला ग, बाळू माझ्या मामाला, मेंढयाच्या संगतीला ग, मेंढयाच्या संगतीला,
बकऱ्याच्या संगतीचा वा बकऱ्याच्या संगतीत दिवस लागल्या काढायला गा दिवस लागले काढायला.
मेंढयाच्या संगतीला ग, मेंढयाच्या संगतीत दिवस लागला काढायला, दिवस लागला काढायला.
बाळू मामा माझा त्र्या बाळू मामाया आता मपूर गावाला गा आदमापूर गावाला.
बाळू मामा बाळू मामा आदमापूर गावाला, आदमापूर गावाला,
पूरे गावाला गार गोटी पेट्याला भातयाच्या वप्याला भातयाच्या वप्याला
आदमापूर गावाला, आदमापूर गावाला, भातयाच्या वप्याला, भातयाच्या वप्याला.
या त्याला या संत बाळू मामाचा मंदिर या छान गेला मंदिर या छान या कॅसेट कॅसेट या कंपनी मुंबईच्या केंद्राला वा मुंबईच्या नगरीला. बघा तारखेला वा फेब्रुवारी महिन्याला पंच्याण्णव सालाला गा पंच्याण्णव सालाला. पुराण ठेवाला तुमया ठेवाला. राम राम त्रिव्याला माझ्या सर्व तुझ्या जनाला.
राम राम सर्वाला सर्व तुझ्या.